इकडे अन्वीचे कारभार सुरुवात, कांदे सेलते ती. ती ॲक्च्युली तिचं असं आहे ना, ती जसं बघते बिलकुल तशीच कर, पूर्ण कॉपी करून आमचं शेड्यूल चेंज करावं लागेल. स्पेशली मला माझं शेड्यूल चेंज करावं लागेल. पण माहिती नाही, जेव्हापासून हा पॉट आणलेला आहे तेव्हापासून एकदाही तुळस त्याच्यामध्ये जगलेली नाही.
व्यवस्थित घाल, व्यवस्थित लाव सगळे. पर्पल लाव आणि पिंक, हां टाक, ग्रीन. कन्फर्म करून घेते आधी <laughs> बरोबर आहे की नाही. Yellow, sky blue, yellow, तो ऑरेंज आहे, येलो हा नाही तर तो, तो नाही तर तो नाही. आणि आधी हे घाल ऑरेंज. व्यवस्थित बस, मांडी घालून व्यवस्थित बस.
Hello, good morning, welcome back to my channel. So आज आहे 19 आणि आज पल्लू गेली गावाकडे. ॲक्च्युली सगळी कामं झाली जेवढं पण शॉपिंगची होती. मेन म्हणजे प्रॉब्लेम असा असतो ना की प्रत्येक वेळेला अन्वीला घेऊन नाही जात आहेत, त्यामुळे. आणि दुसरी गोष्ट आता असं झालं आहे की रोज संध्याकाळ झाली की पाऊस सुरू होतो. पण काल थोडं कपडेचे रिसीव करायचे होते फक्त, तर अन्वीला घेऊन गेलो होतो आम्ही. आणि बाकी टेलरचं पण काम झालेलं आहे, म्हणजे अर्धवट झालं तिचे काम झालं, माझे अजूनही दिलेले आहे. तिला थोडंसं लर्निंग करत आहे, कारण तिला कुठेतरी बिझी करणं खूप गरजेचं आहे. खूप चिडचिडपणा वाढलेला आहे तिच्यात आता एवढ्यात. आणि ते कसं आहे ना, माझ्या व्यतिरिक्त मी जसं आता घरी एकटी आहे ना, तर ती व्यवस्थित खेळेल आता, माझ्या मागे मागे असते किंवा ती काहीतरी करत असते. पण अजून जर दुसरं कोणीतरी असलं ना, मग तिचं ते काय डिमांड वाढतात. तिला माहिती असतं की आईने जर रागवलं तर दुसरं सांभाळणार आहेत, म्हणून ती जर जास्तच नाटकं करते आजकाल. म्हणून तिला कुठंतरी आता बिझी करणे गरजेचं आहे. आणि तसं पण 1 जुलैपासून तिची स्कूल स्टार्ट होते. तिच्या स्कूलिंगचं पण हाफ म्हणता येईल, म्हणजे ड्रेसेसची शॉपिंग केली आम्ही. तिथूनच सगळं ते ॲड्रेस वगैरे मिळतात, स्कूलमधूनच मिळाले. सो तिथे जाऊन आम्ही त्या दिवशी कपडे तिचे जेवढे पण युनिफॉर्म्स ते म्हणजे लागतात त्या स्कूलसाठी ते सगळे घेऊन आलो. थोडंफार एक साईजचं प्रॉब्लेम येतात ॲक्च्युली, शर्ट आणि स्कर्ट असं त्यांचा ड्रेस कोड आहे. सो थोडंसं स्कर्टमध्ये प्रॉब्लेम येतो, सो ते पण होऊन जाईल चेंजेस. बाकी शूज वगैरे ऑलमोस्ट सगळं झालं. त्या दिवशी घालून बघितलं होतं तिला, ते काढतच नव्हती, तिच्यासाठी सगळं ते नवीन होतं. आणि बस काही नाही, पल्लू गेली आज गावाकडे, कारण ऑलमोस्ट सगळी कामं झाली होती. एंगेजमेंट म्हटलं की थोडंसं दुसऱ्यांना देण्यासाठी वगैरे पण काही घ्यावं लागतं. सो ते तर ऑलरेडी मी घेऊन पाठवले त्या दिवशी गावाकडे, पण आता तिचे पर्सनल कपडे राहिले थोडे इथून दिल्लीवरून, बाकी इथं आल्यानंतरच ती घेणार आहे. आणि अन्वीचे पण राहिले आहेत, सो ते पण होऊन जाईल 1-2 दिवसांमध्ये. काल पाऊस येऊन गेलेला, पहिलं पाऊस पावसाळ्याचा, पहिलं तर म्हणताच येणार नाही आजकाल, कारण आजकाल कुठल्याही ऋतूमध्ये पाऊस येतो. आणि थोडं थोडं ना आता सगळं मॉर्निंगला ना असं छान थंड थंडावा जाणवतो. आता जवळपास मला वाटते 4 ते 5 दिवस झाले आम्ही कूलर लावलेला नाही आहे, नाहीतर जनरली समोर पण बसलं ना तर थोडा वेळ जरी बसलं तरी कूलर लावायची गरज पडेल. पण आता थोडंसं ॲटमॉस्फिअर थंड पडलेलं आहे, कारण नागपूरला रोज संध्याकाळी पाऊस होतो. प्रत्येक एरियामध्ये नाही येत, पण काही काही एरियामध्ये येतो, त्यामुळे थंडावा असतो. तर तेवढं कूलरची पण गरज. अन्वीचे कारभार सुरुवात, कांदे सिलते ती. ती ॲक्च्युली तिचं असं आहे ना, ती जसं बघते बिलकुल तशीच पूर्ण कॉपी करते ती, त्याच्यामुळे खूप असं विचार करून वागावं लागतं तिच्यासमोर.
प्रँक.
प्रँक नाही म्हणता येईल, असंच मस्ती म्हणून पल्लूनी करून बघितली. त्यासमोर मी बसली होती. 2-3 दिवस झाले आम्ही सिरीज बघत होतो, पंचायत म्हणून सिरीज आहे, खूपच सुंदर आणि एकदम कॉमेडी, आणि सिरीज ना खरंच खूप सुंदर असते. आणि त्यांची जे स्टोरी असते ना खूप युनिक असते. भरपूर आता ना वेब सिरीज आलेले आहेत, मराठी पण वेब सिरीज आहेत त्या आता रिसेंटली खूप छान आहेत. मी जर मला मिळालं सर्चिंगमध्ये तर मी इथं नाव मेन्शन करून देईन खाली, 2-3 आहेत सिरीज. तो पंचायत आम्ही बघितली, 3 एपिसोड, 3 सीझन त्याचे रिलीज झालेले आहेत. सो ते 3 बघितले. तर त्या दिवशी बघता बघता सहज पल्लूने माझ्या मांडीवर डोका ठेवून दिला, तर अन्वीला एवढा फरक पडला की ती ॲक्च्युली काय माहिती नाही तिने कुठे बघितलं, असे स्लीव्ज वगैरे वर करते आणि त्याच्यानंतर मग तिला मारायचे. सो असे 2-3 तिने तिच्यावर प्रँक केलेला आहे पल्लूने. आणि त्याच्यानंतर पुशअप पण मारते, माहिती नाही कुठं बघितलं कुणाला बघितलं, असं खाली फरशीवर हात ह्या करून ती पुशअप मारते, माहिती नाही. आजकाल पोरं ना एवढं काय काय बघतात रीलमध्ये, त्याच्यामुळे मला तिचं ना मोबाईलचं पण कमीच करायचं. तशी ती कमीच बघते, मला कंटिन्यू नाही बघत. जसं आता मी इकडे आहे तर ती माझ्या मागे मागेच आहे काहीतरी खेळत. जर मी स्टेबल राहते ना त्या वेळेला, किंवा मी काम करत आहे मोबाईलवर एडिटिंग करत आहे, तर अशा वेळेला मी तिला टीव्हीवर लावून देते तिचं कार्टून. कार्टूनमध्ये तेवढं काही नसतं, जनरल त्यांचे ते आपले जे रुटीन असतात किंवा लहान मुलांनी जे फॉलो करायला पाहिजे त्या रुटीन ते दाखवतात तिथे. रोमा आणि डियाना म्हणून अदर कंट्रीचे ते आहे थोडंसं कार्टून, सो ती ते बघते. आणि पण जेव्हा मोबाईलमध्ये ती जनरली शॉर्ट्स व्हिडिओ बघतात, आजकाल शॉर्ट्स व्हिडिओमध्ये इतकं विचित्र विचित्र दाखवलं जातं ना, म्हणजे काही त्याचा मिनिंगच नसतो. काही काही असे व्हिडिओ असतात खूपच विचित्र. सो त्याच्यामुळे तिचं कमी करायचं. आणि तसं पण ती नेक्स्ट मंथ आता 1 तारखेपासूनच ती तिच्या शेड्यूलमध्ये बिझी होऊन जाईल, त्यामुळे तिचं शेड्यूल एक स्पेसिफिक शेड्यूल ठरवावं लागेल आणि आम्हाला पण आमचं शेड्यूल चेंज करावं लागेल. स्पेशली मला माझं शेड्यूल चेंज करावं लागेल. नाहीतर जनरली काय होतं ना, मी सकाळी उठल्यानंतर चहा झालं की स्वयंपाक, आणि स्वयंपाक झालं की सगळ्यात आधी म्हणजे बाकी कामं आवरण्याच्या आधी मी एडिटिंग करते. कारण जसं 10 वाजेला जर एडिटिंगला बसला तर कधी कधी 1 तास लागतो एडिटिंगला, कधी अर्धा तास लागतो, डिपेंड ऑन व्हिडिओ कसा आहे. किंवा जर ट्रॅव्हलिंग व्हिडिओ असेल तर त्याला वेळ लागतो. जर नॉर्मल जर व्हिडिओ केलेला असेल तर लवकर होऊन जाते, एका तासात वगैरे. सो कारण एक एडिटिंग झाली की एडिटिंगनंतर ना अपलोडच व्हायला खूप वेळ लागतो. आणि इथं एवढं नेटवर्कचं प्रॉब्लेम आहे ना, खूपच जास्त प्रॉब्लेम आहे. तुम्ही बघत असाल आजकाल माझे भरपूरसे व्हिडिओ म्हणजे 12 वाजेच्या नंतरच अपलोड होतात. नुसतं नेटवर्कमुळे हे माझं पूर्ण टायमिंगच चेंज झालेलं आहे. बघू आता समोरचं प्लॅन केलेलं आहे वायफाय लावायचं, कारण त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि दुसरी गोष्ट, खूप हाय क्वालिटीमध्ये जर अपलोड करतो म्हटलं ना तर आता तर मी 2Kमध्ये अपलोड करते, तरी पण मला जवळपास 12:30 1 वाजतात कधी कधी ते पूर्ण अपलोड होईपर्यंत. 4Kमध्ये जर करायला गेलं तर ते तर मला तर वाटते 2, 3 किंवा 4 वाजतीलच. त्यामुळे मी सध्या ते टाळते आहे 4Kमध्ये अपलोड करायला. नाही तर 4Kची क्वालिटी खूप छान असते, त्याच्यापेक्षाही चांगली क्वालिटी म्हणजे 8K वगैरेमध्ये असते. सो त्याच्यामुळे आता मला आणि एकदा एडिटिंग झाली की मी बाकीचे सगळे कामं ती नंतर करून घेते, कारण तोपर्यंत गॅलरीमध्ये ते अपलोड व्हायला वेळ लागतो, तोपर्यंत बाकीचे काम होतं, त्यानंतर व्हिडिओ अपलोडिंगला टाकते ते तोपर्यंत अर्धे काम होतं. सो असा शेड्यूल माझा तयार आहे आत्तापर्यंतचा, पण नेक्स्ट मंथपासून थोडंसं चेंज करावं लागेल.
भेटू आपण संध्याकाळला, बघू काय आजचं काय शेड्यूल असतो. उद्या आहे वट पौर्णिमा,
उद्याची पण तयारी करावं लागेल. उद्याचं शेड्यूल थोडंसं आजच विचारून ठेवावं लागेल, कारण अजय घरी येण्यावर माझं असते जाण्याचं डिपेंड. जसं आता तन्वीला नेऊ शकतो, पण कसं एक जण मग म्हणजे कॅमेरा पकडून राहावा लागतो अशा वेळेस. मग बघू आता काय, फक्त आज सगळी तयारी करून ठेवावी लागेल पूजेची, जेणेकरून उद्या घाई गडबड नको व्हायला. चला भेटू आपण संध्याकाळला, बघू काय प्लॅन असतो. आता वाजले संध्याकाळचे 7:30 आणि अजय आत्ताच आला आणि याची आंघोळ करून देते. त्याला पण बाहेर झाडांची भरपूर दिवस झाले तसंच होतं. आणि यावेळेस काय झालं, इतकं टेम्परेचर जास्त होतं की झाडांचं काहीच नाही करता आलं. आणि सगळीकडे यावेळेला गावाकडे पण कामं होती, सगळीकडे बिझी बिझी सुरू, त्यामुळे यावेळेला झाडाकडे लक्षच नाही देणार. दुसरी गोष्ट टेम्परेचरमुळे करायची इच्छाच नव्हती. सो आज थोडंसं ॲटमॉस्फिअर नॉर्मल झालं, संध्याकाळला पावसाचं वातावरण बनलेलं. आता मग ते सगळे झाड मी जे पण जेवढे कामाचे होते फक्त तेवढे ठेवले, बाकी सगळे थ्रो आउट केले. ते काही काही तर पूर्ण मरूनच गेले. सो ते सगळं क्लिनिंग केलं आज इथून. सो अशा पद्धतीने पूर्ण लावून घेतले एका ठिकाणी.
या ठिकाणचे जे झाड आहेत हे पूर्ण खाली आहेत. हे कुंड्या 2-3 आहे, इथं 2 मोठ्या आहेत आणि इथे एक छोटी इथे आहे. तर 2-3मध्ये पण माती आहे, फक्त या ठिकाणी थोडीशी व्यवस्थित माती आहे. आणि हे जे दगड आहेत आता हे उद्याला व्यवस्थित सकाळी मग वॉश करून सगळ्या ठिकाणी लावून घेणार. यावेळेला मोगऱ्याला पण बऱ्यापैकी फुलं आले होते. आणि अजून एक आहे हे इथे जे छोटे छोटे फुलं येतात 2-3 कलरचे, यातले ऑलमोस्ट सगळेच मेले. फक्त यातले मी जे टोकाटोकाला हिरवं ग्रीन जेवढं होतं फक्त तेवढं काढून इथे लावलं. बघू आता ते जगलं तर जगेल, नाही तर मग दुसरं आणावं लागेल. आणि या ठिकाणी मी तुळस आणली, पण माहिती नाही हे जेव्हापासून हा पॉट आणलेला आहे तेव्हापासून एकदाही तुळस त्याच्यामध्ये जगलेली नाही आहे. लावलं की ते मरूनच जातं. आता बघेन मी तिथली माती चेंज केलेली आहे, जर यावेळेला जगलं तर ठीक, नाही तर पूर्णच माती कंप्लीट चेंज करावं लागेल. मी अर्धीच माती चेंज केलेली आहे, खाली दुसरी माती आहे. बघू आता. तर अशा पद्धतीने क्लीन करून घेतलं सगळं. दिवसापासून माइंडमध्ये होतं करायचं आहे आणि आज थोडंसं वॉश केलं सगळे पायपोस वगैरे. दुसरे घेऊन आणले त्या दिवशी, ॲक्च्युली चेंज करायचे होते मला भरपूर दिवसापासून. पण कसं आहे ना, जोपर्यंत इतवारीला वगैरे जाणं होत नाही, बाहेर जाणं होत नाही, तोपर्यंत सामान पण आणणं होत नाही. आणि प्रत्येक ठिकाणी अन्वीला घेऊन फिरणं म्हणजे थोडंसं टास्कच असतो. सो आता थोडंसं व्यवस्थित वाटतंय, बाल्कनी फ्रेश वाटतंय.